नमस्कार मंडळी, मी निखिल मिरगल, Aathavanitil Ek Pravas या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कोकणातील एक असं नमन, त्या नमनामध्ये जिवंत घोडा नाचवला जातो. ते नमन कोणतं आहे ते तुम्हाला सांगतो. श्री सोंबा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मोर्डे, गवळीवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांचं हे नमन आहे. जर या नमनाचा कार्यक्रम तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रंगमंचामागे गायन कशा प्रकारे केलं जातं आणि त्याचप्रमाणे रंगमंचावरती कशा प्रकारे सादरीकरण केलं जातं हे तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
दव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा, सूर्याच्या किरणानी दव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणानी दव बिंदू टिपले, सजून या दिसे जणू नभातल चांदणे.
जागली प्रभा पवन हातोमे अंगाला चारा, जागली प्रभा पवन हातोमे अंगाला चारा.
जागली प्रभा पवन हातोमे अंगाला शहारा, जागली प्रभा पवन हातोमे अंगाला शहारा, तव बिंदुने मी भिजले अंग सारा सारा, तव बिंदुने मी भिजले अंग सारा सारा, सूर्याच्या किरणाने तव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणाने तव बिंदू टिपले, सजून दिसे जणू नभातल चांदणे.
जागली प्रभा पवन हातोमे अंगाला चारा, जागली प्रभा पवन हातोमे अंगाला चारा.
कोकिळ गाते पहाटेची ओवी, खळ खळ वाहे झरा पाणी,
खळ खळ वाहे जरा पाणी, खळ खळ वाहे जरा पाणी.
रानमोरी बागडे गाई गुरे वासरे, पाने फुले भारावून जाई,
पाने फुले भारावून जाई, पाने फुले
राहून जाई. तळा तळा कमळाला पाकळाचा बहरा, तळा तळा कमळाला पाकळाचा बहरा, धरतीवरती आले जणू ब्रह्मनारायण.
लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा. लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा.
नाकात नथनी पायात पैंजण, नयनी भरले काजळ.
नयनी भरले काजळ, नयनी भरले काजळ.
आलोरी अंबाड खोटला मोगरा, शृंगाराने नटली ही राधा.
शृंगाराने नटले राधा, शृंगाराने नटले राधा.
गाळावर खळी ओठावर लाली, गाळावर खळी ओठावर लाली, बाजाराला जाणे निघाली गवळाची नारा.
लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा. लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा.
लागली प्रभा पवना आधोमे अंगाला शहारा. लागली प्रभा पवना आधोमे अंगाला शहारा. तव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा. तव बिंदुनी मी भिजले अंग सारा सारा. सूर्याच्या किरणाने तव बिंदू टिपले, सूर्याच्या किरणाने तव बिंदू टिपले, सजूनिया दिसे जणू नभातल चांदणे.
लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा. लागले प्रभा पवन हा जोमे अंगाला शहारा.